एका मिनिटात.
अध्यक्ष महोदय, आत्ताच आशिष शेलारजी साहेबांनी या ठिकाणी उत्तर दिलं. विजनरी नेते आहेत, मी जवळून त्यांचं कार्य त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बघितलेलं आहे. आणि तुम्ही जे विजन MPSC आणि स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा कशा घेतल्या जाव्यात जी सांगितली, खरंच ती स्वागत करण्यासारखी आहे. आत्ता जो विषय लिपिक टंकलेखक भरती प्रक्रियेबद्दल सांगितला आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा फार डिटेलमध्ये कशी प्रक्रिया झाली हे सांगितले, पण ह्याच्यामध्ये एक विषय झालेला आहे. तात्पुरत्या निवड यादीत एकूण 7006 पैकी 6613 जागेची ही निवड यादी लावली होती. उर्वरित 393 जागा या रिक्त ठेवण्यात आल्या होत्या. गेल्या आठवड्यात त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी तुमच्याशी चर्चा केली असावी, नेत्यांशी झाली, पवार साहेबांबरोबर झाली, आमच्यापर्यंत पण हे अध्यक्ष महोदय ते आले होते. या 393 जागा या खुल्या प्रवर्गातील आहेत, शिल्लक राहिल्या असून गुणवत्ता प्राप्त करून देखील या प्रवर्गातील मुलांना त्या जागा मिळाल्या नाहीत. त्यामुळे संबंधित प्रवर्गातील मुलं यांचं नुकसान होतंय. आता ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय झालंय, या 393 जागेचा निकाल घोषित करण्यास कुठलाही तांत्रिक किंवा न्यायालयीन अडचण नाही. 2021-22 मध्ये असाच तांत्रिक प्रश्न हा उद्भवला होता, तेव्हा आयोगाने उर्वरित रिक्त जागेचा देखील निकाल लावला होता. त्यामुळे आपण आयोगाशी पाठपुरावा करत असताना या 393 जागा सुद्धा त्यामुळे आज निकाल घोषित करताना सर्व जागा 7006 जागेचा निकाल जर घोषित झाला, नाहीतर हे जर बाजूला ठेवण्यात आलं तर अनेक लोकांना अडचण येऊ शकते.
चला.
त्यामुळे निकाल जर जाहीर होत असेल तर पूर्णपणे 7006 जागेचा व्हावा एवढीच विनंती इथे करतो.
मंत्री महोदय.